सो आज आज 25 वर्षानंतर आज आम्ही शाळेत आलो आहे. 2015 साली आमचा एक गेट टुगेदर केला होता. तिथे एक 25 मुलांची आमची हजेरी होती.
Okay.
पण आमचं एक वाईट असं मला ह्याच्याकडे वाटतं की 2015 ते 25 पर्यंत नंतर आम्ही कोणताच गेट टुगेदर आम्ही असं साजरा करू शकलो नाही. त्याच्यामध्ये तुम्ही बनवलेला ग्रुप, ज्याने तुम्ही आम्हाला जे लिंक पाठवलं, त्या लिंकवर आमचे बहुतेक मुलं त्यात जॉईंट झालेले आहेत.
Okay.
माझ्या पण तिन्ही बहिणी त्यामध्ये जॉईंट झालेल्या आहेत.
Very good.
Sir, मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा की तुम्ही आमचे वर्ग शिक्षक होतात, तुम्ही शाळा कधी जॉईन केली होती?
Okay.
त्यावेळेला कशी होती शाळा?
मी शाळा 1995 रोजी जॉईन केली होती आणि त्यावेळेला शाळा ही नवीन इमारतीत पहिल्यांदाच आली आणि त्याच इमारतीपासून मी आत्तापर्यंत शाळेत शिकवत आहे.
हं, हं. 95 साली.
95 सालापासून.
ओके. तिथपासून एवढे विद्यार्थी तुम्ही घडवले.
हो, बरोबर.
पण त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचा फ्लो होता, तर ते त्याबद्दल थोडं सांगू शकता का तुम्ही?
हां. विद्यार्थ्यांचा फ्लोचा कोणत्या बाबतीत साधारणपणे?
विद्यार्थ्यांमध्ये जी संख्या असायची आपली पटसंख्या, तशी तुकडीवारी आमच्या मला आठवतं आमच्यामध्ये 3 तुकड्या होत्या, 10वी 1, 10वी 2, 10वी 3.
हां, हां. पटसंख्या. हो, हो. बरोबर.
सो त्यावेळेचा फ्लो म्हणजे जसं आपण एक 2001 पासून आपण धरूया, पाठचा पण नको धरूया, 2001 पासून आतापर्यंतचा कसा आहे हा फ्लो?
ओके. साधारणपणे 2001 मी असं म्हणणार नाही, पण 2015, 16, 17 नंतर मात्र थोडीशी विद्यार्थी संख्या झपाट्याने कमी झाली. पण तोपर्यंत मात्र मी स्वतः 75-73 विद्यार्थी 2017-18च्या बॅचचे सांभाळले.
ओके.
82 विद्यार्थ्याचा पण पडलो होतो आमच्याकडे.
2015 पर्यंत.
15, 16, 17, 17ची माझी शेवटची बॅच.
Okay, okay.
ती जवळजवळ साधारणपणे 73 विद्यार्थ्यापर्यंत होती.
ओके.
मग 18-19 नंतर मग इंग्रजी माध्यमाचं जे वारं वाहू लागलं, तर त्या माध्यमामुळे बऱ्याच प्रमाणात विद्यार्थ्यांचं काय झालं, संख्या कमी झाली.
ओके.
आता आम्ही अगदी 450 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेलो. 450 विद्यार्थी म्हणजे पूर्ण जिथे 1500 विद्यार्थी आपल्या शाळेत असायचे, तिथे आता फक्त 450 विद्यार्थी आता शाळेमध्ये शिकतात.
450. ओके, म्हणजे 1/3 झालं त्या त्या ह्याचं.
हो, हो, हो. म्हणजे साधारणपणे 2017 पासून प्रमाण खूप झपाट्याने कमी झालं असं मला म्हणायचं आहे.
ओके. पण ह्याचं कारण ही मंडळी इंग्लिश मीडियममध्ये, सेमी इंग्लिशमध्ये वळली, मराठी मीडियम ह्या थोडंसं कमी व्हायला, तर मूळ कारण काय?
ओके.
तर मूळ भागात कधी पोहोचण्याचा प्रयत्न केला का?
बघा, कुठल्या आता एक बेसिक मूळ कारण नाही सांगू शकत आपण, परंतु सध्या इंग्रजी माध्यम आणि त्याचा जो एक प्रकारचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याचा उपयोग खूप समाजात होतो, असा एक गोड गैरसमज मी म्हणेन त्याला, तो समाजामध्ये पसरलेला आहे. आणि इंग्रजीशिवाय आपलं काहीच होऊ शकत नाही ही भूमिका मोस्ट ऑफ क्लासेसवाल्यांनी म्हणा किंवा इतर कोणानी म्हणा, इतर जे काही घटक आहेत त्यांनी ती समाजापर्यंत पोहोचवल्यामुळे लोकांचा एक असा एक विचार निर्माण झाला आहे की इंग्रजीशिवाय आपलं काही होऊ शकत नाही आणि म्हणून इंग्रजी माध्यमाच्या शाळा वाढल्या आणि ती संख्या मराठी माध्यमांकडून इंग्रजी माध्यमाकडे केली आणि त्यामुळे आपोआपच मराठी माध्यमाचं प्रमाण कमी झालं.
ओके.
मराठी माध्यमला शासकीय अनुदान अनुदान काही मिळायचा चान्सेस जिथं जेणेकरून इकडचे जे टीचिंग फॅकल्टीज आहेत त्यांना चांगला गाईड करून त्यांना अजून ह्या मुलांना अजून चांगला उच्च शिक्षित करू शकतो, असं काही पर्याय आहे का, असं तुम्हाला वाटतं का ॲज अ मुख्याध्यापक म्हणून?
हं. आता कसं आहे, शासनाकडून कुठल्याही प्रकारचं शिक्षकेतर अनुदान मिळतं, म्हणजे ते इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे अनुदान मिळतं ते खूप अल्प प्रमाणात मिळतं, एक 4%, एकूण विद्यार्थी संख्येच्या 4%. त्या 4%मध्ये फार काही त्याचं तसं भागत नाही. म्हणून आता स्वतः संस्था खूप मोठ्या प्रमाणात शाळेला मदत करते आणि त्या मदतीतून ही शाळा सध्या चालू आहे.
चालेल.
आणि शिक्षकांचे पगार फक्त गव्हर्नमेंट देतं आणि त्या शिक्षकांचा पगार देतात तेवढ्यावर काम हो हो.
होत नाही आहे. ओके.
आणि शिक्षकांचा पगाराचं तेवढं काम भागतं, पण इन्फ्रास्ट्रक्चर जे लागतं त्याला लागणारा जो तो पैसा तो आपल्याला मराठी माध्यमाच्या शाळांना कमी पडतो.
हं, हं. कमी मिळतोय.
मग अशा वेळेला मी 21 पासून खूप चांगले प्रयत्न सुरू केलेले आहेत, तर त्यात किती यश येते माहीत नाही. कोटक एज्युकेशन फाउंडेशन आहे, जे काही CSR fund provide करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांची मदत घेऊन मी शाळेला डिजिटलायझेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. हं.
आणि खूप चांगल्या प्रकारे एक चांगलं डिजिटल आहे, मुलांसाठी टॅब्स आपण उपलब्ध केलेले आहेत, स्मार्ट TVs उपलब्ध केलेले आहेत, गुगल क्लासरूम उपलब्ध केलेले आहेत.
हं, हं.
कागलकर सरांनी खूप चांगला प्रयत्न केला आणि त्याच प्रयत्नांना पुढे टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करून टेक्निकल दृष्ट्या आता मी सक्षम झालो, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी आहेत.
बरं. ओके.
तर प्रश्न उरतो की मुलांची बिहेवियर थेरपी आपल्याला द्यायची आहे.
हं, हं.
पालक आणि मुलं यांचा बिहेवियर जर आपण चेंज केलं तर त्यांच्या चांगल्या शिक्षणाला मदत होऊ शकते.
हं, हं.
मेन प्रॉब्लेम आहे तो सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य या सगळ्या गोष्टींची खूप अडचण आहे.
बरं. सर, त्यावेळचे विद्यार्थी, 20 वर्षापूर्वीचे विद्यार्थी आणि आता शिकणारे आताचे विद्यार्थी म्हणजे 8वी ते 10वीचे विद्यार्थी, ह्याच्यापैकी काय फरक तुम्हाला जाणवतोय? काय
त्यावेळच्या विद्यार्थ्यांमध्ये एक व्हॅल्यू एज्युकेशन जे म्हणतो, मूल्य, ही मूल्य मुलांनी जपलेली आहेत.
हं.
आणि आत्ताच्या 2015 नंतरच्या क्रायटेरियामध्ये मुलांच्या मूल्यांचं शिक्षण कमी झालं. शाळेत दिलं जातं, पण शाळेत दिलेलं शिक्षण हे पुरेसं पडत नाही. त्यासाठी पालकांचं अवेअरनेस व्हायला पाहिजे आणि पालकांचं अवेअरनेस करणं यासाठी अतिशय आवश्यक आहे. आणि असं होण्याचं दुसरं एक कारण की आता पालक स्वतः नोकऱ्या करतात, गरीब आजी आजोबा नाही आहेत. एकत्र कुटुंब पद्धतीहून आता एकच कुटुंब पद्धत असेल, आई वडील मुलगा. मग ही कुटुंब पद्धती बदलल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट त्या मुलांवर होतो. संस्कार करणारी जी मंडळी आता आहेत ती घरात राहिली नाही, आई वडील उपलब्ध नसतात. या सगळ्या सामाजिक प्रश्नामुळे सुद्धा मुलांवर ही सामाजिक मूल्य जी मूल्य गेली पाहिजे ती दिली जात नाहीत आणि त्याचा इम्पॅक्ट देखील मुलांच्या वर्तनावर, वागण्यावर होतो. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की जे तंत्रज्ञान आपल्याकडे आलेलं आहे तर तंत्रज्ञानाचा अतिवापर आणि या अतिवापरामुळे देखील मुलांचा वाचनाकडे, चांगल्या गोष्टी करण्याकडे ओढा कमी होऊन ॲडिक्ट झालेले आहेत आणि त्या ॲडिक्टचा परिणाम देखील त्यांच्या मूल्य घसरण्यावर झालेला आहे.
हं.
मीडिया मोठ्या प्रमाणात ब्रेन हॅमरिंग मुलांचं करतो आणि त्यामुळे मुलं कुठेतरी भरकटली जातात.
पॉज करा. पॉज करा.
त्यामुळे मुलं भरकटतात.
1 मिनिट आता. जे माजी विद्यार्थी आहेत त्यांना ह्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान देऊ शकता? त्यांच्याकडून काही मदतसाठी काय आव्हान करू शकता तुम्ही?
माजी विद्यार्थ्यांकडनं आव्हान एकच आहे की तुम्ही ज्या क्षेत्रात तुम्ही तुमचं करिअर केलेलं आहे चांगल्या प्रकारचं, ते करिअर चांगलं कसं आहे याचं प्रबोधन करण्यासाठी मुलं जर मला मिळाली, किंवा कोणी डॉक्टर्स आहे, कोणी इंजिनियर्स आहे, कोणी वकील आहे, तुमच्या क्षेत्रातलं तेच आपल्याला इथे पण गरज असते. कोणी चांगले काउन्सिलर देखील बरेच विद्यार्थी आहेत आपले, काही चांगले काउन्सिलर मुलं आहेत, मग काही डॉक्टर्स आहेत.
बरोबर. बरोबर.
मग अशा सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्राची मदत घेऊन आपण शाळेतल्या मुलांमध्ये अशा प्रकारचे चांगले विचार रुजवण्याचा प्रयत्न करू शकतो. मग डॉक्टर, मी डॉक्टर कसं झालो, वकील असेल तर मग कायदेशीर बाबी काय असतात, किंवा मग सायकॉलॉजिस्ट असेल तर सायकॉलॉजीसुद्धा छान केलेल्या मुलांनी कसं करावं लागतं, मूल्य चांगली आम्ही कशी जपलो, तुम्ही का जपली पाहिजे, अशा प्रकारचं प्रबोधनपर जर विचार मुलांपर्यंत पोहोचवले आणि त्याच्यासाठी जर प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी महिन्यातनं एक दिवस जरी दिला तरीसुद्धा खूप बऱ्याच प्रमाणे बदल होऊ शकतो.
बरोबर.
दुसरी एक अडचण माझी अशी की शिक्षक एकीकडे रिटायर्ड होत आहेत आणि त्यामुळे शिक्षक संख्या कमी झाल्यामुळे शिक्षकांवर ताण जास्त पडतो आणि मग हा ताण पडत असल्यामुळे मग जर DOT स्वरूपात किंवा एक प्रेरणेच्या स्वरूपात जर आपण तुमच्यापैकी कोणी एक विद्यार्थी आला तर समजा मी 80 विद्यार्थी आहेत, 80 विद्यार्थ्यातला एका विद्यार्थ्याला 80 विषयातून एकदाच यावं लागलं, असं एकदाच येणाऱ्या मुलाने आपलं क्षेत्र काय आहे किंवा शाळेला मदत केली, 7 वाजता आला, 12:30 वाजता गेला, एक पूर्ण दिवस मदत केली तर हे जे काही गोष्टी ज्या आहेत मुलांपर्यंत पोहोचवण्याला मदत होऊ शकते.
बरोबर.
म्हणून मी असं ठरवलं की एक विद्यार्थ्याने एक दिवस शाळेसाठी द्यावा, ही संकल्पना मी राबवण्याचा तयारीत आहे.
संकल्पना. बरोबर. सर्व माजी विद्यार्थ्यांसाठी हा मेसेज होता. सो मला वाटतं मुख्याध्यापक सरांनी फार भरभरून आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांच्या आयुष्याचे म्हणजे 95पासून जेव्हा त्यांनी शाळा सुरू केल्यापासून आताची जे काही मराठी मीडियमची जी घसरण होत चालली आहे आणि त्याच्यावरती काय उपाय ते पण त्यांनी सांगितलं आहे. सो आता गरज आहे आपली, आपल्या तरुण, ज्यांनी आपण जे माजी विद्यार्थी ज्यांनी आपल्याला शिकवलं आहे, ज्यांनी आपल्याला घडवलं आहे, त्यांनीकडे एक पाऊल मदतीचा आपण पुढे यावं. शाळा आपलीच आहे, शाळेची भिंत आपली वाट बघताय, शाळेचे तेच बाग आपले वाट बघतायत. सो प्लीज तुम्ही या. Thank you.